नमस्कार, आज मी आपल्याला अगदी लहानपणाची आठवण करून देणारी एक रेसिपी दाखवणार आहे. तर आपल्या सगळ्यांना आठवतच असेल की आपल्याला पूर्वी रावळगाव ही गोळी आठवते का? तर रावळगावची जशी चव असते तर त्याप्रमाणे याची चव आहे. आणि ॲपेनलिवे आताची ही जी गोळी आहे तर त्यासारखीसुद्धा याची चव आहे. तर लहान मुलांना आणि आपल्यालाही कधीतरी आवडणारी अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आपण ही कढई जी आहे तर ती गॅसवर ठेवलेली आहे. आपल्याला मंद अशी आच त्याची करून घ्यायची आहे आणि मंद आचेवर अगदी थोडंसं तिला हलवून घ्यायचं आहे आणि छानपैकी त्याला कॅरमलाइज होऊ द्यायचं आहे. बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल की साईडने आपली साखर ही कॅरमलाइज होत आहे. तर आता छानपैकी याला पूर्ण साखर ही अगदी अशा ह्या रंगापर्यंत येऊ द्यायची, ब्राऊन कलरपर्यंत. आणि आता आपल्याला या ठिकाणी एक चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण आता अर्धी वाटी घरची मलई यामध्ये घातलेली आहे. सुरुवातीला जर पाणी टाकलं नसतं तर एक डायरेक्ट मलई टाकल्यानंतर एकदम त्याचा छान असा गोळा तयार झाला असता आणि पटकन ती साखर विरघळली नसती. त्यामुळे थोडा एक चमचा मी पाणी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आपले आता हे जे मलाई आहे तर ती टाकून आपण छानपैकी तिला मिक्स करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर अर्धी वाटी आपण आता बारीक साखर घालणार आहोत. आणि ही बारीक साखर घातल्यानंतर आपल्याला अगदी एक चिमूटभर त्यामध्ये मीठ घालायचं आहे, कारण गोडाच्या पदार्थामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकलं तर त्याचा स्वाद हा वाढतो. आता ह्या जे मिश्रण आहे तर याचं ड्रॉप आपल्याला आप एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये टाकून बघायचं आहे. आणि हा गोळा आता थोडासा चिवट लागत आहे, पण त्याला पुन्हा थोडंसं हलवून घेऊया. आणि या ठिकाणी पुन्हा आपण एक वेळा पाण्यामध्ये एक ड्रॉप घालून पाहिलेला आहे.
आणि आता या ठिकाणी आपले जे मिश्रण आहे तर हे तयार झालेलं आहे. तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्हाला अशी कुडूम कुडूम गोळी खायला आवडते का? तुम्ही ती चघळू शकतात. माझ्याकडून तर ती चघळली जात नाही, ते माझ्या दाताखालीच डायरेक्ट येते आणि ते कुडूम कुडूम अशी चावली जाते. मला भरपूर वेळ अशी ती टिकवायची असते गोळी, पण ती राहत नाही, तर ती दाताखाली येऊन लवकरच संपून जाते. तर आपण आता एका ट्रेला म्हणजे एका ताटालाच मी थोडंसं तूप आणि ग्रीस करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बटर पेपर किंवा ॲल्युमिनियम फॉईलचा वापरसुद्धा करू शकतो. तर आता हे मिश्रण आपण त्या प्लेटमध्ये ओतून घेतलेलं आहे आणि त्याला एक तासभरासाठी आपण थंड करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण चाकूच्या साहाय्याने त्याला काढण्याचा प्रयत्न करत आहोत. तर एका साईडने ती छान अशी कडेकडेने सुरुवातीला निघत आहे आणि जास्तच आपल्याला जर ती निघाली नाही असं वाटत आहे तर थोडं ती गॅसवर धरून थोडी किंचित खालच्या बाजूने थोडी प्लेट ही गरम करून घ्यायची आहे. आणि आपण आता हे जे स्लॅब आपण टाकलेला आहे चॉकलेटचा किंवा गोळीचा, तर तो आता एका ट्रेवर मी काढून घेतलेला आहे. आणि छान त्याला आता सराट्याच्या साहाय्याने मी छान असे चौकोनी तुकडे त्याचे करून घेत आहे किंवा चौकोनी असं आपण त्याला आखून घेतलेलं आहे. आणि थोडं अजून हे थंड व्हायचं आहे, त्याच वेळेला आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. तर चवीला सुंदर असं Caramel Chocolate या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी आपण नक्की घरी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला तसं कळवा. तर माझी अशी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. अशीच एक रेसिपी चॉकलेटची पुन्हा मी घेऊन येणार आहे, तरी आपण नक्की पाहाल. धन्यवाद. भांडणं सुरू झालीत बरं का.